भाजपमधील अंतर्गत कलह पुन्हा एकदा उफाळून आला असून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या समर्थकांनी आक्रमक भूमिका घेत पक्षातील निर्णयावर नाराजी व्यक्त केली आहे.
भाजपमध्ये अंतर्गत कलह पुन्हा उफाळून आला आहे. प्रभाग पाच मधील आमदार विजयकुमार देशमुख यांच्या समर्थकांनी आज आक्रमक भूमिका घेत पक्षातील निर्णयावर नाराजी व्यक्त करत शहर कार्यालय गाठलं. शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर आणि कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली.
अर्थ काढू नका.
तुम्ही सहा महिने
नाही ते
सहा महिने हा हा
सहा महिने कुठं होता याचा अर्थ सहा महिने अध्यक्ष झाल्यानंतर
मी
हो आमचं
जे
सांगितले की त्यांना.
हो आहे की आम्ही आवडले सामान्य तुमच्या मोठ्या लोकांच्या गटबाजीमध्ये आमचं कार्यकर्तेच हे झालंय.
रोल पाहिजे होता. असं हो नाही, अजिबात हो, आम्ही सगळे गट सोडून अध्यक्ष झाले.
मग तुमचा हक्क आहे ना याचा. मग हो रामभाऊ, अध्यक्ष जर म्हणलं असतं ना, ए मी यायला बाळा मी
नाही रामभाऊ, कसं आहे माहिती आहे, आपला
आम्ही नाही म्हणले.
म्हणलं
मतदारसंघ कायम भाजपच्या पाठीमागे आहे, भाजपला लीड दिलेला आहे.
सहज आहे, सहज आहे. त्यामुळं असं
हा, जी लोक भाजपच्या विरोधात काम केले, भाजपच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केले, मारामारी केली, अशा लोकांना पक्षात घेणार काय?
अशाला परत देऊ नका. पक्ष कुठं कमी पडला नाही, पक्ष एक नंबर वाड्यामध्ये काहीच करत नाही कुणाला बी घ्यायची.
हा.
आणि आपण पक्षामागं आहोत, पक्षाच्या पक्ष थांब.
बरं घ्या पक्ष वाढण्यासाठी सर, गुन्हेगार लोकांना घेऊ नका ना, गुन्हेगाराला घेऊ नका.
आम्ही ज्यांच्या विरुद्ध लढलो, ज्यांनी आमच्यावर गुन्हे दाखल केले त्यांनाच पक्षात घेतलं जात आहे. मग आमचा त्याग, आमची निष्ठा याचा अर्थ काय, असा सवाल कार्यकर्त्यांनी उपस्थित केला.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, आपल्या शहराचे नवीन अध्यक्ष, नूतन अध्यक्ष माननीय रोहिणीताई तडवळकर यांना आम्ही निवेदनासाठी आलो. जे परवा प्रभाग पाच म्हणजे जे प्रवेश दिला गेला ते चुकीच्या पद्धतीने दिला आणि चुकीच्या वेळी दिला. ज्या ज्यांना प्रवेश दिला ते गुंड प्रवृत्तीचे लोक असून एक तर एक ज्याला प्रवेश दिला तो तडीपार आहे आणि राष्ट्रीय संघ संघाचा कार्यकर्ता मोरे याला लाथाबुक्क्यांनी लाका लाड लाकडा दांडक्याने मारहाण करून जखमी केला. त्याच गुंडाला, तडीपार गुंडाला वर्षा बंगल्यावर जो प्रवेश दिला, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं कार्य आमच्या सगळे जे काम करतात त्यांचं त्यांचं मन जर खचलं, भारतीय जनता पार्टी खचला, आमचा अपमान झाला. आमच्या भावना कळण्यासाठी आम्ही आत्ता ताईकडे आलो.
यांना कोणाला प्रवेश द्या, प्र- प्रवेश घ्या, आमचा काय विषय नाही. आमची एवढीच मागणी आहे की प्रामाणिक कार्यकर्ता जो खरंच झटलाय, खरंच लोकांसाठी काय तर केलंय आणि तुमचे टीम पाठवा, तुमचं सर्वे पाठवा, खरंच कोण काम केलं तुम्हाला त्या माध्यमातून तुम्हाला समजेल. ही जी लोकं आलेत ही फक्त लोकं दीड दोन महिन्यासाठी तिकीटसाठी आले आहेत आणि दोन महिन्यांना जर ते भारतीय भारतीय जनता पार्टीने आम्हाला न्याय दिला तर ती तीच लोकं आमच्या विरोधात परत काँग्रेस किंवा तुतारीच्या चिन्हावर लढवण्यास तयार आहेत. आणि
यावर प्रत्युत्तर देताना शहराध्यक्ष तडवळकर म्हणाल्या, ज्यावेळी आमचं तिकीट कापून आम्ही ज्यांच्याशी आयुष्यभर लढलो त्यांनाच तिकीट दिलं आणि ते महापौर झाले, त्यावेळी कार्यकर्ते कुठे गेले होते? पक्षावर प्रश्न उपस्थित करण्यापूर्वी आत्मपरीक्षण करा.
ज्या वार्डात शुक्रवारपेठेत लाथा खाल्ल्या ना त्याच वार्डात नगरसेवक केलं. ज्यांच्या विरोधात आम्ही पहिल्यापासून पंच्याहत्तर सालापासून लढलो ना ती बाई महापौर झाली, तिचं तिकीट झालं. कोण आहे जबाबदार? आहे का जबाबदार कोण? तुम्ही मला सांगा ना. ज्या शोभा बनशेट्टीच्या आजी सासऱ्याबरोबर कायम लढाई केली ती बाई महापौर झाली हिच्या वेळेला.
नाही, आमचं भांडण तुमच्या संग नाही आहे.
आपण सगळ्यांना दुःख आहे की नाही?
तुम्ही आमच्या भावना जाणून घेऊन प्रदेशाला कळवा.
तुमचं दुःख आहे का आमचं दुःख आहे?
गेला तेव्हा जाऊन आले होते.
हो, लोटांगण घातलं हो,
आमचं तिकीट कट केलं तेव्हा.
तेव्हा आमचं सगळं आमचं तिकीट कट केलं तेव्हा सगळे कार्यकर्ते गेले होते
लोटांगण घातलं अक्षरशः मालकाला पाडण्यासाठी.
मग आपण आपण
कुठं?
भाजपचे उमेदवार,
आपण समदुःखी
तेव्हा
दर पाच वर्ष
आहे.
सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते
हो
भाजपचे उमेदवार.
कुठे गेले होते?
राहिला हो, ऐका
आम्ही लहान होतो.
हा, माझ्यावर
सम
पाच
अन्याय झाला तेव्हा गेले कुठं?
समदुःखी आहे आपण, समदुःखी आहे
ऐक ना,
हा मग
आपण.
हा, आपण सगळे समदुःखी आहोत हे लक्षात.
मिळून जाऊ प्रदेशाकडे, प्रदेशाकडे जो आमच्या भावना कळवा
हा
पण सगळ्या करता काय
प्रदेशांना. ह्या आपल्या कार
मी स्टँडिंग
आपण तुमच्या सगळ्यांच्या
ओ
महापौरचं तिकीट
भावना.
रामभाऊ, हो का
डिक्लेअर झाल्यावर माझं तिकीट कट केलं तेव्हा
मॅडम,
माझ्यावर सर ओ.
कुठे गेले होते सगळे कार्यकर्ते?
मॅडम धडधडीत.
भारतीय जनता पार्टीने जे प्रदेश लेवलवरती प्रवेश देण्याचा निर्णय घेतलेला होता तो काही इतर पक्षातले असू देत किंवा भारतीय जनता पार्टी सोडून गेलेले पण कार्यकर्ते असू देत, त्यांनी इच्छा व्यक्त केलेली होती येण्याची. त्या संदर्भामध्ये प्रदेशाध्यक्षांना आम्ही त्यांच्याकडे पाठवलं होतं आणि प्रदेशाध्यक्षांनी हा निर्णय घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांना प्रवेश देण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा शहर पातळीवरचा किंवा आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मिळून घेतलेला निर्णय नसून प्रदेशाध्यक्षांच्या परवानगीने हा आणि त्यांच्याच उपस्थितीमध्ये प्रवेश झालेला आहे.
या वक्तव्यानंतर बैठक अधिकच तापली आणि गदारोळ निर्माण झाला. स्थानिक नेत्यांमधील संघर्ष आणि तिकीट वाटपातील असंतोष जर वेळीच आटोक्यात आणला नाही तर सोलापूरमधील भाजपची निवडणूक लढाई अधिक कठीण होऊ शकते, अशी चर्चा सुरू झाली आहे.